नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर परभणी वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. गोदावरी स्वच्छता अभियानाचे कार्य अतुलनीय आहे. मौजे धसाडी, जिल्हा परभणी येथील गोदावरी काठी स्वेच्छेने केली स्वच्छता. पाहुयात सविस्तर वृत्तांत. महाशिवरात्रीच्या दिवशी दिवसभर भाविक भक्तांची महादेवाच्या दर्शनासाठी गर्दी होती. येथे यात्रा भरली होती. यात्रा म्हटले की दुकाने आली, जसे की खेळणेवाले, मिठाईवाले, आकाशी पाळणेवाले, आईस्क्रीमवाले आदी दुकाने आली होती. यात्रा संपल्यानंतर सर्व दुकाने उठून गेली व तेथे खूप घाण, केर, कचरा शिल्लक राहतो. म्हणून गंगाखेड येथील गोदावरी स्वच्छता अभियानाचे प्रमुख ॲडव्होकेट राजू देशमुख कांदलगावकर यांनी सर्व स्वच्छता दूतांना कल्पना दिली की आपण जाऊया आणि गोदावरी काठावरील या मौजे धसाडी येथील महादेव मंदिरा परिसराचा स्वच्छ क करूया. सर्व स्वच्छता दूतांनी अभियान प्रमुखास होकार दिला व सर्व स्वच्छता दूत मौजे धसाडी येथील महादेव मंदिर परिसरामध्ये जाऊन महादेव मंदिर परिसर, गोदावरी घाट आदी ठिकाणी धसाडी येथील ग्रामस्थांना सोबत घेऊन स्वच्छता केली. यावेळी ग्रामस्थांनी सर्व स्वच्छता दूतांचे आभार मानले. सर्वांना पुष्पहार देऊन पुष्पहाराने त्यांचे स्वागत केले. तसेच ॲडव्होकेट राजू देशमुख व सर्व स्वच्छता दूतांचे गावकऱ्यांनी अभिनंदन केले. तर महादेव मंदिराचे पुजारी महंत बाबांनी सर्वांना आशीर्वाद दिले व मौजे धसाडी येथील ग्रामस्थांनी सर्व स्वच्छता दूतांना स्वागत करून स्नेहभोजनाची व्यवस्था केली. गोदावरी स्वच्छता अभियानचे काही स्वच्छता दूत प्रयागराज येथील महाकुंभामध्ये देखील सहभागी झाले होते. जसे की स्वच्छता दूत कल्याणी आप्पा यांच्या नेतृत्वाखाली प्रयागराज येथील महाकुंभ मेळ्यामध्ये जाऊन स्वच्छता केलेली आहे. यावरून असे दिसते की गोदावरी स्वच्छता अभियान हे फक्त गंगाखेड शहरापुरते मर्यादित नसून जिथे कमी तिथे आम्ही या तत्वाप्रमाणे ते कुठेही जाऊन स्वच्छता करत आहेत. गाडगेबाबांचा संदेश ते गावोगाव पसरवत आहेत, अशी माहिती ॲडव्होकेट राजू देशमुख यांनी दिली. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी न्यूज ट्वेंटी फोर Parbhani Varta चॅनलला आजच स बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा. बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूयात काही क्षणचित्रे.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला आजच लाईक करा व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा. धन्यवाद.
गोदावरी माता की जय. आज गोदावरी स्वच्छता अभियान धसाडी महादेव मंदिर या ठिकाणी येऊन गोदावरी स्वच्छता अभियानाचं सेवा बजावलेली आहे. काल महाशिवरात्री निमित्त या ठिकाणी प्रसाद वाटप करण्यात आलेलं होतं आणि हे कळताच गोदावरी स्वच्छता अभियान या ठिकाणी जो पडलेला कचरा आहे तो स्वच्छ करण्यासाठी, हा परिसर साफ करण्यासाठी या ठिकाणी सज्ज झालेला आहे. आणि आपण हा परिसर आता पाहत आहात. गेले दोन तासापासून या ठिकाणी गोदावरी स्वच्छता अभियानाचे सर्व स्वच्छता दूत अतिशय तळमळीने हा परिसर स्वच्छ करून आता विश्रांती घेत आहेत आणि खूप समाधान आणि खूप रम्य असा हा परिसर या ठिकाणी आता दिसत आहे. आपणा सर्वांना पुनश्च एकदा वारंवार तर विनंती करत असतोच, पण आजही या निमित्ताने आपणा सर्वांना विनंती आहे की ही तर दक्षिण उत्तर वाहणारी जागा आहे. इथे काशीचं एक स्वरूप या गोदावरी मातेला या ठिकाणी आलेलं आहे. पुनश्च एकदा इथे येणाऱ्या सर्व भाविकांना विनंती आहे, गोदावरी माता माता म्हणून तिला पवित्र अशा मातेला अपवित्र करण्याचं कार्य आपण करू नका.
आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.